नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त व महिला दिनाच्या अनुषंगाने भारतीय जनता party, doctor Rajuram and Shilparam production, way to life society व बेटी बचाव व बेटी पढाओ अभियान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित संस्थाध्यक्ष, भाजपा अनुसूचित जाती मोर्चे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर राजूराम व कल्याण जिल्हा संयोजिका लीगल सेल अँड शिल्पाराम यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 2, बिर्ला कॉलेज, खडकपाडा, वायलेनगर, 12वे प्रभाग सक्षम करण्यासाठी, प्रभागाच्या उन्नतीसाठी प्रभागातील पाच विधवा महिलांनी स्वयंरोजगार करून आत्मनिर्भर करण्यासाठी शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. 120 युवक युवती महिलांना सक्षम करण्यासाठी स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा यासाठी युवक युवती महिलांना 2 महिन्याचा मोफत computer DTP course, hardware, Tally व GST मोफत प्रशिक्षण कोर्स देण्यात आला. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करून प्रमुख पाहुण्यांनी लाभार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच युवकांना नोकरी मिळावी यासाठी नामांकित कंपनीद्वारे रोजगार शिबिर राबवण्यात आले. कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात महिला भगिनी, युवयुवती, नागरिक व विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी सर्वांनी मिळून केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा वाढदिवस साजरा करत दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार नरेंद्र पवार, प्रदेश पदाधिकारी ॲडव्होकेट डॉक्टर राजूराम, भाजपाचे वैशाली पाटील, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष रेखा चौधरी, भिवंडी लोकसभा समन्वय जितेंद्र डाके, कल्याण पश्चिम शहर अध्यक्ष वरुण पाटील, महिला शहर अध्यक्ष वैशाली पाटील, जिल्हा संयोजका समाजसेविका ॲडव्होकेट शिल्पा राजूराम, शहर उपाध्यक्ष दीपेश ढोणे, सुनील शेलार, जालिंदर सूर्यवंशी, नमिता राम, रुबन गायकवाड आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुलांनी जे DTP course, Tally with GST course आणि हार्डवेअरचा कोर्स कंप्लीट केलेला आहे, त्यांना आज प्रशस्तीपत्रक देण्याचा प्रोग्राम होता. तरी मी मुलांना सांगू इच्छिते की जे आपल्याला सरकारतर्फे किंवा डॉक्टर राजूरामतर्फे ज्या काही योजना दिल्या जातात, त्याचा चांगल्यात चांगला उपयोग करावा व आपल्या चांगल्या उज्ज्वल भविष्यासाठी त्याचा उपयोग करून आपल्या देशाच्या उन्नतीसाठी त्याचा हातभार लावावा. तसेच आम्ही कपिल पाटील फाउंडेशन आणि आपले खासदार कपिल पाटील यांचेही धन्यवाद करतो. हा प्रोग्राम आपण जो लावलेला आहे, तो कपिल साहेबांच्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू महिलांना शिलाई मशीनचे देखील वाटप केले, जेणेकरून त्यांचं जो पुढील जीवन आहे ते सुखकर आणि त्यांच्या हाताला देखील काही काम मिळावं या उद्देशाने आपण आज हा प्रोग्राम ठेवला होता.
आज
डोर बंद आहे का?
आज 3 तारीख आपले लाडके खासदार केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे आजही आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त. तर भारतीय जनता पार्टी आणि आमची डॉक्टर राजूराम ॲडव्होकेट शिल्पाराम फाउंडेशनच्या वतीने आमच्या प्रभागातले वार्ड क्रमांक 17, 18 आणि 19 या प्रभागातील मुलींना आम्ही मोफत प्रशिक्षण DTP course दिला होता. त्याचा आज आणि प्लस
हार्डवेअर,
हार्डवेअर आणि टॅली विथ GST असे कोर्सेस आम्ही मोफत दिले होते आणि त्या शासन मान्यता असे कोर्स हे होते. त्याच्यामध्ये 2000 रुपये सरकारच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या बँकेमध्ये दिल्या गेलेले आहेत आणि आज त्या मुलांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे, त्यांना आज सर्टिफिकेट देण्यात आलेले आहे. तर तो कार्यक्रम होता. त्याचबरोबर ज्या आमच्या विधवा महिला आहेत, बहिणी आहेत, त्यांचं जीवन सुखकर व्हावं, त्यांचं जीवनामध्ये उन्नती व्हावी, त्यासाठी आम्ही 5 महिलांना या मशीनी पण देण्यात आलेल्या आहे. आपण केंद्रीय मंत्री यांचे पण विशेष आभार मानतो की त्यांच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने हे मशीन आम्ही त्यांना दिलेले आहे. प्रत्येक वर्षी आम्ही 10-20 देतो, तर त्या आज ह्या 5ची आम्ही सुरुवात केलेली आहे.
सांगणारे म्हणजे शिल्पाताई आणि डॉक्टर रामराजू. वॉर्ड क्रमांक 17 आहे ना, या 17 आहे की वॉर्ड क्रमांक 17. कपिल पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्हाला ते सिलाई मशीन देत आहेत. आणखीन खूप शांत म्हणजे चांगल्या प्रकारे काम ते हे करत आहेत. त्याबद्दल म्हणजे सांगावं तेवढं कमीच आहे. ते सगळ्यांसाठी म्हणजे एवढे झटत असतात ना, कायम स्वरूपात कुठे पण काय झालं तरी परत रामराजू हे बोलवल्या बोलवल्या फोन केले केले येतात कधी पण.
तुम्हाला कसं वाटतं आज मशीन मिळाल्याबद्दल?
मला मशीन मिळाल्याबद्दल खूप छान वाटतंय आणि आनंद पण होतोय आणि दुःख पण होतंय. तर दुःख कसं होतंय, मला आत्तापर्यंत कधी मी म्हणजे स्टेजवर भाषण केलंच नव्हतं, पहिल्यांदाच मी इथे भाषण करते, ते त्यांच्यामुळेच करते. नाही तर माझी म्हणजे अशी ही पण नाही आहे इथे, ऐपतसुद्धा नाही इथं भाषण करायची.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.